कुठल्याही शहराच्या दृष्टीनं त्याची विकास योजना किंवा डेव्हलपमेंट प्लान हे एक अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज असतो. त्या शहरातल्या भविष्यकाळातले म्हणजे येत्या 20 वर्षांमधल्या सगळ्या जमिनींचा विकास काय पद्धतीनं करता येईल, आरक्षणं कुठली असतील, या सगळ्या गोष्टी या त्या DP प्लॅननुसार होत असतात. त्यामुळं शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा दस्तावेज आहे. सोलापूर शहरामध्ये सध्या जो विकास योजना जी अंमलबजावणी चालू आहे ती 2004मध्ये मंजूर झालेली आहे आणि ती 2024 म्हणजे आता 20 वर्ष तिला झाली. त्यामुळे ही विकास योजना सुधारित करण्याची प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत. शहराचा जी हद्द आहे ती सुमारे 178.87 स्क्वेअर किलोमीटर एवढ्या एरियाचा समावेश शहर हद्दीमध्ये होतो. या सगळ्या जमिनीची आरक्षण आणि विकास काय पद्धतीनं होणार हे ठरवण्यासाठीच्या विकास योजनेची जी काही सुधारणा चालू आहे त्याच्यामध्ये मी आज या माध्यमातून सर्व नागरिकांना शहरातले आवाहन करते की महानगरपालिकेने गुगल लिंक आणि गुगल फॉर्म एक डेव्हलप केलेला आहे. अत्यंत सोपा 20 प्रश्न त्याच्यामध्ये आहेत आणि त्या लिंकवरती आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या गुगल फॉर्म ओपन होईल आणि त्याच्यामध्ये मल्टिपल चॉईसचे किंवा बहुपर्यायी प्रश्न आहेत. त्याच्यात फक्त आपल्याला टिक टिक करायचं, जो काही प्रश्न विचारला आहे मराठी भाषेमध्ये आहे, तुम्ही किती वर्षांपासून इथे शहरात वास्तव्य करता, कुठे राहता, शहरात वेगवेगळी आरक्षणं आहेत, सुविधा आहेत, त्या तुम्हाला सफिशियंट पुरेशा वाटतात का, येत्या 5, 10, 20 वर्षांमध्ये शहरामध्ये कुठल्या प्रकारचे आरक्षणं सुविधा डेव्हलप व्हाव्यात अशी तुमची मनीषा आहे, इच्छा आहे, या प्रकारचे प्रश्न आहेत. शेवटी या विकास योजना बनवत असताना तुम्ही काय पद्धतीनं तुमचे जे काय विचार आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये लिहिता येतील. या गुगल फॉर्मची लिंक जी आहे तर ती सोलापूर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आम्ही दिलेली आहे. QR code पण आहे, त्याच्यावरती आपण स्कॅन केलं की तुम्हाला गुगल फॉर्म ओपन होतो. काही नागरिकांना जर त्याच्यामध्ये अडचण वाटत असेल तर तुम्ही त्याची फॉर्मची प्रिंट काढून भरून माझ्याकडे नगर रचना कार्यालयामध्ये सबमिट करा. मी या माध्यमातून आपणा सर्वांना आवाहन करते की ही जी विकास योजना आहे त्याला ट्रूली पीपल्स प्लॅन म्हणून करण्यासाठी आपण सर्वांनी अधिकाधिक सहभाग याच्यामध्ये नोंदवावा.
किती तारखेपर्यंत?
आम्ही एक 15 फेब्रुवारीपर्यंत ही लिंक आणि या सूचना आपणाला महानगरपालिकेपर्यंत पोहोचवता येतील.
आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी हल्लाबोल भारत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.